नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया जुन्या पेन्शनच्या अंमलबजावणीबाबत कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर छप्पन लाखाहून अधिक सेवानिवृत्त आणि कार्यरत कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. जर तुम्ही ही जुनी पेन्शन पुनर्संचयित करण्याची वाट पाहत असाल तर प्रतीक्षा संपलेली आहे. यासाठी संपूर्ण बातमीत कोणते अपडेट सविस्तरपणे देण्यात आले ते पाहूया. जुनी पेन्शन योजना एक एप्रिल दोन हजार चार रोजी बंद करण्यात आली होती. त्यानंतर लोकांच्या समस्या वाढल्या आहेत. जर जुनी पेन्शन सुरू झाली तर कर्मचाऱ्यांना थेट निवृत्ती पेन्शनसह खूप दिलासा मिळेल. जुनी आणि नवीन पेन्शन योजनेतील फरक. जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या पन्नास टक्के रक्कम दिली जाते, परंतु जुनी पेन्शन बंद झाल्यानंतर लोकांना ती मिळणे बंद झाले. त्यानंतर कर्मचारी सतत सरकारकडे मागणी करत आहेत की पेन्शन संपल्यानंतर त्यांना किती पैसे मिळतील याची हमी नाही. त्यामुळे वृद्धापकाळात आधार न मिळणे ही लोकांसाठी खूप मोठी डोकेदुखी बनलेली आहे. अशा परिस्थितीत सरकारकडे जुनी पेन्शन पुनर्संचयित करण्याची सतत मागणी केल्यानंतर आता ती फळ देत आहे. जुनी पेन्शन लवकरच लागू. जुन्या पेन्शनच्या अंमलबजावणीबाबत सरकार जुन्या कर्मचाऱ्यांना आणि कामगारांना नवीन वर्षात मोठी भेट देऊ शकते. जरी कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नसली तरी कर्मचारी संघटना आशावादी आहे की कर्मचाऱ्यांना नवीन वर्षात मोठी भेट मिळू शकते, कारण जुनी पेन्शन बंद झाल्यापासून लोकांच्या अडचणी वाढल्या आहेत. त्यांचा वृद्धापकाळाचा आधार हिरावून घेतला गेला आहे आणि समस्याही वाढलेल्या आहेत. कर्मचारी संघटनांचे सतत प्रयत्न. कर्मचाऱ्यांनी पंतप्रधानांसमोर हा मुद्दा सातत्याने उपस्थित केला आणि राज्य सरकारी आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांनी एकत्रितपणे संयुक्त परिषदेच्या अध्यक्षा जयंती तिवारी यांना हे पत्र लिहिले. या मुद्द्यावर असे म्हटले आहे की आठ एप्रिल दोन हजार तेरा, चोवीस एप्रिल दोन हजार बावीस आणि अकरा जुलै दोन हजार तेरा रोजी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन पुनर्संचयित करण्यासाठी पत्रे लिहिली गेली. पंतप्रधानांना राजमुखी कर्मचाऱ्यांकडे घेऊन हा मुद्दा उपस्थित केला जात आहे. राज कर्मचारी संयुक्त परिषदेच्या अध्यक्षा जयंती तिवारी यांनी हा मुद्दा सातत्याने उपस्थित करणारे पत्र लिहिले आहे. बारा एप्रिल दोन हजार बावीस, आठ एप्रिल दोन हजार तेरा, चोवीस एप्रिल दोन हजार तेवीस, अकरा एप्रिल दोन हजार तेरा रोजी हे पत्र लिहून कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन निरुपयोगी करण्यात आली आहे, ज्यामध्ये जुनी पेन्शन द्यावी की नाही हा पर्याय निवडायचा होता. यावर नवीन अपडेट्स येत आहे. जुने कर्मचारी आणि कार्यरत कर्मचारी दोघांनाही मोठी भेट मिळू शकते. येत्या काळात यावर मोठे आदेश येणार आहेत. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.